चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. आणि हां, व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्या ग्रामर टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर बघा, आज आपण past tense चौथा प्रकार म्हणजे past perfect continuous tense म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ हा आज आपण टेन्स पाहणार आहोत. तर आपण व्याख्या बघून घेऊया. जेव्हा चालू पूर्ण भूतकाळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झाली होती व तीच क्रिया पुढे सातत्याने चालू होती हे दर्शवण्यासाठी चालू पूर्ण भूतकाळाचा उपयोग केला जातो. बघा, भूतकाळामध्ये एखादी क्रिया चालू होती आणि ती तीच क्रिया सातत्याने पुढेही चालू होती हे जर तुम्हाला दर्शवायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी past perfect continuous tense वापर करायचा असतो, म्हणजे चालू पूर्ण भूतकाळाचा वापर करायचा असतो. तर बघा, व्याख्या जरी तुम्ही थोडीशी तुम्हाला जर कठीण जात असेल तर आपण नियमावरून सेंटेन्स कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. तर बघा, नियम अतिशय सोपा आहे. सब्जेक्ट घ्यायचा आहे आपल्याला, subject plus had plus been plus verb plus I N G plus object. बघा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस हॅड घ्यायचा आहे आपल्याला. हॅडच्या नंतर लगेचच आपल्याला बीनचा वापर या ठिकाणी करायचा आहे आणि त्यानंतर क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे, म्हणजे अपूर्ण काळ या ठिकाणी आपल्याला दाखवायचा आहे. तर मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की जेव्हा क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो तेव्हा तो काळ अपूर्ण होतो किंवा चालू होतो. तर आपल्याला चालू पण दाखवायचं आहे आणि पूर्ण पण दाखवायचं, म्हणजे ती, ती क्रिया जी होती ती चालूही होती आणि ती म्हणजे ती पूर्ण झाली होती पण ती पुढेच म्हणजे ती सातत्याने चालू होती क्रिया, म्हणजे दोन्ही क्रिया आपल्याला या ठिकाणी दर्शवायच्या आहेत. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्ब नंतर I N G घेणे अत्यावश्यक आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कर्म या ठिकाणी घ्यायचा आहे. Subject had plus been plus verb plus I N G हा जर फॉर्म्युला तुम्ही लर्न केला, या फॉर्म्युलाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला सेंटेन्स ओळखणे किंवा सेंटेन्स बनवणे अतिशय सोपं जाणार आहे. बघा, तुम्हाला दहावी किंवा बारावीच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असे प्रश्न विचारले जातात की तुम्हाला एखादं वाक्य दिलं जाईल आणि तुम्हाला change into past perfect continuous tense किंवा पास्ट परफेक्ट टेन्स अशा पद्धतीने क्वेश्चन्स दिलेले असतात. तर तुम्हाला या ठिकाणी नियम महत्त्वाचा आहे, नियम माहिती असणे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या नियमाचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी नियमाचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून अभ्यास करताना तुम्हाला हे सोपं जाईल. तर या नियमावरून आपण उदाहरण बघून घेऊया. बघा, पहिलं उदाहरण आहे I had been writing a letter. बघा, या ठिकाणी हॅड आणि बीन घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे. क्रियापद या ठिकाणी मुख्य आहे राईट आणि राईट म्हणजे लिहिणे. तर लिहिण्याला आपल्याला काय करायचं आहे, राईटला I N G प्रत्यय लावायचा आहे म्हणजे रायटिंग होईल आणि आपला कर्म आहे a letter. I had been writing a letter, मी पत्र लिहत आलेलो होतो असा त्याचा अर्थ होईल. You had been writing a letter. He म्हणजे तो आणि ही कर्ता घेऊन पण आपल्याला त्या ठिकाणी नियम बदलणार नाही, आपल्याला नियम तोच घ्यायचा आहे. He had been writing a letter. They हा अनेकवचनी कर्ता आहे, दे जर आपण घेतलं तरीही आपला नियम या ठिकाणी बदलणार नाही. They had been writing a letter. तर बघा, अतिशय सोपं आहे वाक्य बनवणं. जर तुम्ही परफेक्ट पास्ट कंटिन्युअस टेन्सचा जर तुम्ही या ठिकाणी हा नियम जर पाठ करून घेतला किंवा हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला त्या ठिकाणी जे वाक्य आहे ते बनवणे अतिशय सोपं या ठिकाणी जाणार आहे, जे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत उपयुक्त पडणार आहे. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी न फ्युचर टेन्स या ठिकाणी आपण बघणार आहोत. past tense चे जे सगळे प्रकार होते म्हणजे चार प्रकार जे होते ते चारही प्रकार या ठिकाणी आपल्याला आपले संपलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर टेन्सचे प्रकार बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बेल भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.